नमस्कार मित्रांनो, आज राष्ट्रपतींनी त्यांच्याकडून राज्यसभेवर पाठवण्यात येणाऱ्या चार सदस्यांची नावं घोषित केली. याच्यामध्ये अर्थातच महाराष्ट्रातले आघाडीचे कायदेतज्ञ आणि जळगाव सेक्स स्कॅन्डलपासून ते कसाबपर्यंत अनेक प्रकरणं त्याच्यात सरकारी वकील म्हणून काम केलेले, गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेले ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा जसा समावेश आहे तसाच सदानंदन मास्टर यांचाही समावेश आहे. हे नाव मला थोडंसं विचित्र वाटलं, कारण असं मास्टर आडनाव असलेलं व्यक्तिमत्व कोण आहे, काय आहे त्याच्याबद्दल वाचायला घेणार होतो, तेवढ्यातच फेसबुकवर प्रसिद्ध लेखिका ॲक्टिव्हिस्ट शेफाली वैद्य यांची पोस्ट बघितली, ऑप इंडियामध्ये वाचलं आणि मग लक्षात आलं की अशा लोकांना राज्यसभेवर पाठवणं हा संपूर्ण कार्यकर्त्यांचा, जे कोणी देशासाठी स्वतःला समर्पित करतात अशा कार्यकर्त्यांचा सन्मान आहे. मास्टर सदानंदन किंवा सी सदानंदन यांचं जीवन कार्य वाचलं तर खरोखर अंगावर शहारा येतो. तसं बघायला गेलं तर तसं नावात मास्टर आहेत तसे ते शिक्षक आहेत आणि ते नॅशनल टीचर्स युनियन या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, निवृत्त झालेले आहेत आणि एक देशीय अध्यापक वार्ता म्हणून एक ज्याला नियतकालिक आहे त्याचं ते प्रसिद्ध करतात. भारतीय विचार केंद्रम हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असलेली संस्था आहे, त्याचं ते काम करतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली एकतीस वर्ष ते स्वतःच्या पायावर उभे राहून राष्ट्र उन्नतीचं काम करत आहेत. साठ वर्षाची व्यक्ती आणि एकतीस वर्ष स्वतःच्या पायावर उभे राहून काम करतायत, त्याच्यात थोडीशी विसंगती वाटणं स्वाभाविक आहे. पण पंचवीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे दोन्ही पाय गुडघ्यापासनं कापून टाकले आणि त्यांना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करता येऊ नये म्हणून त्या कापलेल्या पायांना शेण फासलं की शस्त्रक्रिया देखील करता येऊ नये. आणि त्यांचा अपराध कोणता होता तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले होते. त्याहून मोठा अपराध जर कोणता असेल तर ते स्वतः एका कम्युनिस्ट घरात जन्माला आले होते. त्यांचे वडील आणि त्यांचा भाऊ हे दोघेही कम्युनिस्ट पक्षाचे सक्रिय सदस्य होते. वडील निवृत्तीनंतर हळूहळू त्यांचा कम्युनिस्ट पक्षावरचा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षावरचा विश्वास हळूहळू उडत चालला होता. पण भाऊ काडरमध्ये होता आणि अशा घरात जन्मलेला एक तरुण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य कशा प्रकारे करू शकतो याचा राग आणि म्हणून अद्दल घडवण्यासाठी, धडा शिकवण्यासाठी त्यांच्याच गावातल्या लोकांनी, त्याच्यापैकी काही त्यांचे मित्र देखील होते, परिचित लोक होते. आणि अशा वेळेला जेव्हा ते त्यांच्या बहिणीच्या लग्नाची बोलणी करायला गेले होते, त्यांचं स्वतःचं लग्न ठरलं होतं आणि लग्न ठरलेलं असताना, बहिणीचं लग्न त्याची बोलणी करायला गेले असताना तुम्हाला बस स्टॉपवर पकडण्यात येतं, मारहाण करण्यात येते आणि करवतीने तुमचे दोन्ही पाय कापले जातात आणि तरी देखील हा माणूस उभा राहतो, जयपूर पायांवर उभा राहतो आणि नुसता उभा राहत नाही तर एकतीस वर्ष सातत्याने जनजागृतीचं काम करतो. त्याचा गौरव या भारतात होतोय, हे महत्त्वाचं आहे. नाही तर याच्या आधी राष्ट्रपतींकडून बॉलिवूडमधल्या खानावळीला किंवा कोणत्या तरी उद्योगपतींना राज्यसभेवर पाठवलं जायचं, पण आता जसे पद्म पुरस्कार हे जनतेचे पद्म पुरस्कार झालेले आहेत, तसंच अशा लोकांना, अशा कार्यकर्त्यांना देखील पाठवलं जातं. यांच्याबरोबर हर्षवर्धन श्रृंगला जे भारताचे परराष्ट्र सचिव होते त्यांनाही राज्यसभेवर पाठवण्यात येत आहे. आणि डॉक्टर मीनाक्षी जैन त्यांचं कार्य, हिंदुत्वासाठीचं कार्य, हिंदू धर्माचा इतिहास, संस्कृती याच्यासाठी कार्य या तथाकथित हिंदुत्ववादी पक्षांपेक्षा, ज्यांना कळत नाही त्यांचं हिंदुत्व नेमकं कुठल्या घंटा बडवतोय, त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त कार्य केलेल्या डॉक्टर मीनाक्षी जैन यांचं देखील नाव सुचवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कम्युनिस्ट पक्ष जरी भारतात लोकशाही मार्गाने निवडणुका लढत असल्या तरी जागतिकदृष्ट्या या पक्षाचा कधीही लोकशाहीवर विश्वास नव्हता. क्रांतीद्वारे मार्ग सोडवता येत, म्हणजे मार्ग काढता येतो, क्रांती हे उत्तर आहे आणि त्यासाठी कायदा हातात घ्यावा लागला, त्यासाठी हिंसाचार करावा लागला, तरी ते एक उच्च उद्दिष्ट साध्य करण्यासाठी असल्यामुळे त्याचं समर्थन या ना त्या मार्गाने कम्युनिस्टांच्या वेगवेगळे त्यांचे जे भूमिका मांडणारे नेते असतात त्यांच्याकडनं हे केलं जातं. भारतात बंगालमध्ये कम्युनिस्ट पक्षाचं जवळपास सदतीस वर्ष सरकार होतं. केरळमध्ये सगळ्यात पहिले भारतात कम्युनिस्ट पक्षाचं सरकार आलं असेल तर ते केरळमध्ये आलं आणि तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनीच हे सरकार, कम्युनिस्ट पक्षाचं सरकार बरखास्त केलं होतं. याचं कारण हिंसाचाराचा त्याच्यावर आरोप होता, राष्ट्रविघातक कार्याचा त्यांच्यावर ठपका ठेवून हे सरकार नेहरूंनी बरखास्त केलं होतं. पण कम बंगालमध्ये एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजार अकरापर्यंत कम्युनिस्टांची राजवट होती आणि या काळात त्रिपुरामध्ये काही काळ कम्युनिस्टांची राजवट होती. बाकीच्या राज्यांमध्ये काही मित्र पक्षांच्या आधारे कम्युनिस्ट सत्तेवर येण्याचा स्वप्न बघतायत. महाराष्ट्रातही त्यांना उबाठा सेनेच्या नावाने एक नवीन भागीदार मिळालाय आणि दोघं जण एकमेकांना आधार देत. एकेकाळी याच कम्युनिस्ट कार्यकर्त्यांची हत्या करण्याचे आरोप शिवसैनिकांवर केले गेले होते. खरं तर तो रेकॉर्ड आहे, आरोप नाही, ते त्या गोष्टी झालेल्या होत्या. पण आता ते दोघं एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला सावरायला, दोघांना एकमेकांना सावरायला बघत आहेत. पण पन्नास हजारहून जास्त माणसं या कम्युनिस्टांच्या गुंडांनी मारलेली आहेत. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्यावर स्वतःवर देशातल्या पहिल्या राजकीय हत्येतला आणि कम्युनिस्ट पक्षाच्याकडनं केलेल्या राजकीय हत्येतले मुख्य आरोपी असलेले पिनराई विजयन कालांतराने कार्यकर्ता होते, तेव्हा आता ते मुख्यमंत्री झालेत. आरोप सिद्ध होऊ शकला नाही, पण आरोप झाला होता. ते पिनराई विजयन ज्या पिनराई गावचे होते त्याच गावचे हे मास्टर सदानंद होते. आणि ते जसे म्हटलं की कम्युनिस्ट घरामध्ये लहानाचे मोठे झाले, वडील त्यांचे अध्यापक होते आणि त्यामुळे घरातनंच कम्युनिस्ट पक्षाचे विचार त्यांच्यापर्यंत पोचले होते. भाऊ कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता होता. पण जसे जसे ते वयात आले तेव्हा हळूहळू त्यांना कम्युनिस्ट पक्षाच्या विचारधारेचा फोलपणा जाणवायला लागला आणि मग त्यांनी साधारणतः एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आसपास म्हणजे वयाच्या विशीमध्ये त्यांनी त्याच भागात, हा भाग म्हणजे कुठला तर उत्तर केरळमधला कन्नूर जिल्हा आहे, या भागात त्यांचं बालपण गेलं. हाच उत्तर केरळचा भाग आहे जो आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर इस्लाम धर्मीय झालेला आहे. याच भागात जे मलबारचे दंगे किंवा हिंदूंचं हत्याकांड झालं, मोपला हत्याकांड, तेही याच भागात झालं. त्याच हत्याकांडाला कम्युनिस्टांनी क्लास स्ट्रगल म्हणजे शेतमजुरांचा तिथल्या उच्च भ्रू ब्राह्मण्यवादाविरुद्धचा एल्गार वगैरे अशा प्रकारे काहीतरी त्याला क्रांती साचं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला होता. आणि या भागात त्यांचा जन्म, बालपण गेलं आणि ते या साम्यवादी विचारांकडनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांकडे हळूहळू त्यांचा ओढा वाढू लागला. त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगायचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांच्या वडिलांनाही जाणवलं होतं की कम्युनिस्ट पक्षात ची विचारधारा आणि प्रत्यक्षात त्यांचं कार्य याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. पण तरी देखील किमान त्यांना कल्पना होती की आपल्या मुलांनी संघाचं कार्य केलं तर आपल्याच पक्षाचे लोक आपलं काम त्याच्याकडे डोळेझाक करून आपल्या मुलाला मारहाण करू शकतात, त्याच्या जीवाचं बरं वाईट करू शकतात. पण तरी देखील तरी देखील सदानंदन यांनी काम सुरू ठेवलं. जसे म्हणलं की त्यांचं लग्न ठरलं होतं, ते स्वतः जिथे शिकवत होते, बी एड त्यांनी केलं होतं, त्यांच्या ज्या सहकारी होती वनिता राणी, त्या त्यांच्याशीच त्यांचं लग्न ठरलं होतं. बहिणीच्या लग्नाची बोलणी करायला गेले होते आणि बस स्टॉपवर आले असता तिथे त्यांना पकडण्यात आलं, मारहाण करण्यात आली, कोणीतरी त्याच्यात जे बॉम्ब फेकले की कोणी येऊन मदत करू नये म्हणून, आणि त्यांचे पाय गुडघ्यापासनं कापून त्याला शेण लावून त्यांना तसंच तिकडे टाकण्यात आलं. मग अर्ध्या तासांनी त्यांना संघाचे कार्यकर्ते, गावकरी यांनी मिळून हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यांचे पाय पण उचलून नेले, ते जोडणं शक्य नव्हतं. पण कशा प्रकारे हा हिंसाचार झालाय, पाय कापण्यात आले हे सिद्ध करायचं नाही तर हा अपघात म्हणून दाखवलं असतं. आणि त्याच्यामुळे कोणाच्याही जीवनात या अशा प्रकारच्या घटनेनंतर त्याचं संपूर्ण मानसिकदृष्ट्या खचून त्यांनी सगळं सामाजिक कार्य, आपल्याला तर कोणी शिवीगाळ केलं, आपल्याला कोणी मारहाण केली तरी आपल्याला वाटतं जाऊ दे, हे नको, आपल्याला कशाला पाहिजे, लष्कराच्या भाकऱ्या कशाला भाजायच्या, सोडून देऊया आणि आपण आपण बरं, आपला परिवार बरं, अशा प्रकारे आपण आपलं काम करू शकतो. पण दोन पाय कापूनही सदानंदन यांचा धीर खचला नाही. त्यांची होणारी पत्नी वनिता, तिला सांगितलं की मी तुला माझ्या वचनातनं मुक्त करतोय, म्हणजे माझे पाय कापले गेलेत, आता माझ्याशी लग्न करायला तू काही बांधील नाहीयेस. पण तरी देखील वनिता राणी यांनी त्यांच्याशी लग्न केलं. त्यांनी जयपूर फीट जे म्हणजे लावले गेले त्याच्यानंतर ते स्वतःच्या पायावर उभे राहिले. अर्थात हे सोपं नव्हतं, त्या काळातलं जे तंत्रज्ञान होतं, आता कारण कृत्रिम अवयवांच्या बाबतीतही विज्ञान बरंच पुढं गेलेलं आहे, पण तेव्हा ज्या प्रकारचे जयपूर फीट आणि दोन्ही पाय कापल्यानंतर लावले गेले होते, त्याच्यानंतर असह्य वेदना होऊन जखमा होऊनही त्यांनी निर्धाराने आपलं कार्य पुढे सुरू ठेवलं. कालांतराने ते शिक्षक म्हणून त्यांनी समाजशास्त्र आणि हे सगळे विषय शिकवायला त्यांनी सुरुवात केली. त्याच्यानंतर त्यांनी भाजपाचंही सक्रिय कार्यकर्तापद म्हणून काम केलं. दोन वेळेला निवडणुकाही त्यांनी दोन हजार सोळा आणि एकवीस साली निवडणुका लढल्या.
आणि अतिशय ज्याला म्हणतात की उमदेपणाने आणि झालेल्या गोष्टींचा बाऊ न करता, त्याचं दुःख न करता त्यांनी आपलं कार्य पुढे नेलं. आज त्यांना एक मुलगी आहे, ती मुलगी पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आणि संघ परिवाराची ती बीटेक करते आणि त्याच्यात तिचा सहभाग आहे. आणि अशा व्यक्तीला राज्यसभेवर पाठवणं हे एका प्रकारे या डाव्यांच्या हिंसाचाराला, मी ह्या अशासाठी म्हणतोय कारण आत्ता जे महाराष्ट्रात विशेष जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्याच्यासाठी महाराष्ट्रातले पुरोगामी छाती बडव बडव बडवत आहेत. अगदी इंडियन एक्सप्रेस सारख्या वर्तमानपत्रात अग्रलेख, प्रत्येक लेख म्हणजे तुम्ही बघा हे सगळे कशा प्रकारे कोणाच्या तरी पैशावर, कोणाच्या तरी विचारांवर हे लेख संपादकीय पानांवरचे लिहिले जातात. त्याचा पॅटर्न तुम्ही बघा. हे सगळं चालू आहे की कशा प्रकारे या कायद्याचा वापर करून निष्पाप लोकांना भरडलं जाईल, राजकीय कार्यकर्त्यांची धरपकड केली जाईल. पण जेव्हा अशा प्रकारचा हिंसाचार देशात होत असतो, जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की तुम्ही माओवादी शब्द हे करताय बरोबर आहे, पण मार्क्सवादी, लेनिनवादी हे शब्द टाकणं योग्य नाही, कारण हे सगळे भारतीय संविधान मानणारे, या मार्क्सवादी लोकांनीच पाय तोडले होते. भारतीय संविधान मानणाऱ्या मार्क्सवादी लोकांनी सदानंदन यांचे पाय तोडले होते. आणि फक्त सदानंदन यांचे नाही, बंगालमध्ये जा, त्रिपुरामध्ये जा, केरळमध्ये जा, हजारो लोकांना त्यांनी राजकीय हिंसाचारात कोणाची घरं जाळलेली आहेत, कोणाला मारहाण केलेली आहे, कोणाची हत्या केलेली आहे. या गोष्टी त्यांच्यासाठी खूप कॉमन आहेत. आणि फक्त भारतात नाही, जगात कुठेही गेलात, रशियात तर त्यांनी जो हाहाकार माजवला होता. आणि त्यामुळे अशा हिंसाचाराच्या बळी ठरलेल्याला पण तरी देखील त्याच्यातनं उभं राहून देशकार्य पुढे नेणाऱ्या व्यक्तीला राज्यसभेत पाठवणं हा त्याच्या कार्याचा सन्मान आहे. पण त्याचबरोबर जे आत्ता छाती बडवे पुरोगामी आहेत आणि त्या पुरोगाम्यांच्या मावशा ज्या त्यांना नवीन कम्युनिस्टांचं एक प्रेम जडलंय, त्या सगळ्यांना त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही निवड आहे. मला वाटतं त्यांना वेळीच जाग येईल. पण जर डोळ्याला पट्टी बांधून विहिरीकडे धाव घेतली असेल तर मग विहिरीत पडल्याशिवाय त्यांना जाग येणार नाही. पण अर्थात त्याच्याकडे लक्ष न देता सदानंदन मास्टर यांच्या कार्याचा गौरव करणं हे सरकारने योग्य रीतीने केलेलं आहे आणि त्यांना राज्यसभेवर पाठवून एका प्रकारे आपलं जे उत्तरदायित्व आहे ते पार पाडलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.